जय हिंद. आज आपल्याला बघायचं आहे की भविष्यामध्ये जे युद्ध होणार आहेत ते सगळे युद्ध कशात होणार आहेत, तर हवेमध्ये होणार आहेत, बरोबर आहे. ज्याला आपल्याला तयार होणं गरजेचं आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट जर पाहिलं तर हे जे युद्ध आहेत ह्या युद्धांचा सध्याचं जे वातावरण पाहता किंवा सध्याचा जे ट्रेंड पाहता ह्या युद्धांमध्ये एक लोकेशन बदललेले आहेत. जसं जुन्या काळात काय असायचं, समजा हा देश आहे आणि देशाची बॉर्डर आहे, ठीक आहे, तर ह्या सीमेवरती दुसऱ्या देशाचे सैनिक असायचे, इकडनं आपले सैनिक असायचे आणि युद्ध असायचं, बरोबर आहे. पण सध्या हे जे युद्धाचा चेहरा आहे तो बदललेला आहे. यामध्ये पाहिलं तर आपले जे दिल्ली आहे ह्या दिल्लीसाठी भविष्य काळामध्ये जे धोके आहेत याला कमी करण्यासाठी आपल्या देशामध्ये एअर डिफेन्स जे आहे हे नवीन सिस्टम तयार करण्याचा प्लान आहे. याबद्दल आपण सध्या थोडीशी चर्चा करूयात. हा विषय जो आहे भविष्यामध्ये येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला महत्त्वाचा ठरू शकते की भारतामध्ये दिल्लीसाठी एअर डिफेन्स सिस्टम कोणत्या प्रकारचे वापरणार आहेत, मिसाईल कोणत्या असतील, काय असतील, तर हा तुमच्या येणाऱ्या 4, 5, 6 महिन्यामध्ये ज्या परीक्षा असतील त्याच्यामध्ये यावरती प्रश्न तुम्हाला दिसू शकते. त्यासाठी याला व्यवस्थित समजून घ्या. तर बघा, दिल्ली ही फक्त एक राजधानी नाही. दिल्लीचा जर विचार केला तर भारताचं राजकीय, लष्करी, आर्थिक आणि कूटनीतिक हृदय म्हणून आपण दिल्लीला ओळखतो. यामध्ये बघू शकतो आपण कूटनीतीला आपण स्ट्रॅटेजिक म्हणू शकतो. जेवढ्या काय स्ट्रॅटेजी बनतात आपल्या त्या सगळ्या कुठं होतात तर दिल्लीमध्ये बनत असतात, है ना. तर त्यामुळं देशासाठी सर्वात महत्त्वाचं जर म्हणलं तर त्या शहरापैकी एक ते आहे दिल्ली. ही फक्त देशाची राजधानी आहे का तर नाही, इथं आपल्याला सगळ्या लष्करी एअर असेल, डिफेन्स एअर असेल, नेव्ही असेल किंवा त्याच्यानंतर आपण जमिनीवरचे असतील, या तीनही लष्करांचे प्रमुख जे आहेत हे सगळे आपल्याला हेडक्वार्टर्स ज्याला म्हणतो आपण ते दिल्लीमध्ये आहेत. पैशाच्या बाबतीमध्ये म्हणलं तर सगळ्या देशाचा पैसा आपला जसा मुंबईमधून चालतो त्याचप्रमाणे आपल्या दिल्लीमधून सुद्धा आपण पैशाचे सगळे नियोजन होतात. त्यानंतर जेवढ्या स्ट्रॅटेजीज बनतात, तुम्हाला आता सांगितलं लष्करी हेडक्वार्टर्स इथं असल्यामुळं काय होणार तर इथं सगळ्यात महत्त्वाची आणखी पहिली गोष्ट तर आपल्या देशाचे जे महामहिम राष्ट्रपती आहेत त्यांचं निवासस्थानसुद्धा दिल्लीमध्ये आहे. त्यानंतर दिल्लीमध्ये पार्लमेंट आहे, दिल्लीमध्ये इंडिया गेट आहे, दिल्लीमध्ये जुने जुने वास्तू मोस्ट ऑफ ज्या मॉन्युमेंट्स आहेत हे सुद्धा आपल्याला दिल्लीमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळं संसद आहे, राष्ट्रपती भवन आहे, संरक्षण मंत्रालय आहेत, परदेशी दूतावास हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. दुसऱ्या देशाचे जे राजदूत आपल्या देशात राहतात त्यांचे दूतावास सुद्धा आपल्याला दिल्लीमध्ये पाहायला मिळतात. आणि एक हल्ल्याचा परिणाम जो आहे तो संपूर्ण देशावरती आपल्याला पाहायला मिळतो. जर कधी आपल्या राजधानीवरती असा हल्ला झाला तर त्याचा परिणाम पूर्ण देशावर पाहायला मिळतो. आणि मग यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, दिल्ली आज खरंच सुरक्षित आहे का? आता याचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. आजचं युद्धाचं जे वातावरण आहे किंवा आजचे जे युद्ध आहेत हे बदललेत, ठीक आहे. यामध्ये बघितलं तर ड्रोन्सचा वापर केला चालला आहे, त्यानंतर क्रूज मिसाईल्स आहेत यांचा सुद्धा वापर होतोय, त्यानंतर बॅलिस्टिक मिसाईल्स आहेत त्याचा वापर, हायपरसॉनिक वेपन्स आहेत यांचा वापर युद्धामध्ये व्हायला लागला आहे. म्हणजे आता कोणतरी दूर अंतरावरती बसून काय करायले, या युद्धाला कंट्रोल करायले. जसं अगोदर समोरासमोर बॉर्डरवरती वॉर व्हायचे ना, फ्रंट वॉर व्हायचे, असे समोर इकडे एक सैनिक, या साईडनं काही सैनिक, रणगाडे असतील, सैनिक असतील, युद्ध करायचे. आता ते राहिले नाही. आता काय आहे तर बघा, इथं कोणतरी दूर थांबलेलं आहे. या डायग्राममध्ये तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. बघा, ह्या साईडला कोणतरी आहे, एक देश असेल, या साईडला दुसरा देश. सैनिक समोरासमोर नाहीत, काहीच नाही. यांनी पाठवलेल्या इकडून मिसाईल असतील किंवा ह्यांनी पाठवलेले ड्रोन्स असतील, याला कंट्रोल केले जाते सॅटेलाईटच्या माध्यमातून. यांचे विमान आहेत आणि त्याला इकडून दुसऱ्या विमानानं काय केलं जाते तर अँटी सॅटेलाईट मिसाईलचा वापर करून किंवा अँटी ड्रोन मिसाईल, अँटी मिसाईलला काउंटर करण्यासाठी जे मिसाईल असतात त्यांचा वापर करून ह्या युद्धाला हवेमध्ये काय केले चालले तर थांबवले चालले. म्हणून म्हणतो की आता काय युद्ध आता सीमारेषेवर नाहीत तर थेट कुठं आहे तर शहरांवरती. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय तर मोठ्या मोठ्या शहरांना टार्गेट केलं जाते. कारण जर आपल्याला शत्रूला जर त्याचं मनोबल कमी करायचे, जर त्याला आपल्याला त्याला मेंटली जर आपण त्याला मेंटली किंवा इमोशनली डॅमेज करायचं असेल तर त्याचे मोठे शहर टार्गेट करणं गरजेचं असते. आणि यासाठी दिल्ली हा जे आहे हा सर्वात संवेदनशील शहर आपल्याला पाहायला मिळते. दिल्लीनंतर मुंबईसुद्धा आहे. तुम्ही बघितलं असेल मुंबईमध्ये जो ताज हमला झालेला आहे त्याच्यामध्ये पूर्ण देशच म्हणजे हळहळला होता आणि पूर्ण देशाचं लक्ष कशावर लागलं होतं तर मुंबईवरती लागलं होतं. त्याचप्रमाणे हे जे मोठे शहर आहेत यांना टार्गेट केलं जाऊ शकते. आताच काही दिवसाखाली आपण दिल्लीमध्ये बॉम्ब ब्लास्ट पाहिला, बरोबर आहे. तर अशा वेळेला आणि याच्यासाठी आपल्याकडे एक उदाहरण सुद्धा आहे, आता त्याच्यावर आपण चर्चा करू नेमकं की दिल्लीसाठी हे प्रोटेक्शन का गरजेचं आहे. बघा, दिल्लीमध्ये आपल्याला काय मिळतंय तर पॉलिटिकल लीडरशिप, सगळे नेते दिल्लीमध्ये आहेत. त्यानंतर न्यूक्लिअर कमांड अथॉरिटी जे आहेत, आपल्या देशामध्ये जे न्यूक्लिअर वेपन्स आहेत त्यांना कमांड करणारी जी अथॉरिटी आहे, जे लोक त्याच्यावरती निर्णय घेणारे आहेत, जे लोक त्याच्यावरती काय डिसिजन घेणार आहेत, हे सगळे कुठे आहेत दिल्लीमध्ये, बरोबर आहे. त्यानंतर इंटरनॅशनल इमेज, आपल्या जर राजधानीवरती कोणी हमला करत असेल तर त्या देशाची इमेज आहे ती खराब होऊ शकते, बरोबर आहे. त्यामुळे इंटरनॅशनल इमेजला विचार करता सुद्धा दिल्ली महत्त्वाचं आहे. आणि पॉप्युलेशन डेन्सिटी, तुम्हाला माहिती आहे भारतामध्ये सगळ्यात मोस्ट पॉप्युलेटेड शहरांमध्ये काय आहे, दिल्लीचा सुद्धा सहभाग होतो, बरोबर आहे. तर इतक्या कमी जागेमध्ये जास्त लोक राहत असल्यामुळं जी कॅज्युअलिटी आहे, जे काय म्हणता येईल त्याला आपण नुकसान आहे ते जास्त होऊ शकते. त्यामुळं दिल्ली संवेदनशील ठरते आणि दिल्लीला कंट्रोल करणं किंवा दिल्लीला सुरक्षित करणं हे सध्या देशासमोर एक मोठं चॅलेंज आहे. आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर एक हवाई हल्ला जर आहे तर तो हजारो निष्पाप नागरिकांचा जीव धोक्यात घालू शकतो. त्यामुळं दिल्लीला प्रोटेक्शन करणं किंवा दिल्लीमध्ये अशा प्रकारचं एअर डिफेन्स सिस्टम लावणं गरजेचं आहे. आणि ह्याच एअर डिफेन्स सिस्टमचा जर विचार केला तर बघा, आपल्याला सध्या हे जे एअर डिफेन्स आहे यामध्ये नेमकं काय काय सिस्टम असते हे आपल्याला थोडं माहीत करणं गरजेचं आहे. बघा, तर एअर डिफेन्स सिस्टम म्हणजे नेमकं काय, या एअर डिफेन्स सिस्टममध्ये काय काय असते. बघा, एअर डिफेन्स सिस्टम म्हणजे नेमकं काय आहे. एअर डिफेन्स सिस्टम आहे यामध्ये हवाई हल्ल्यापासून संरक्षण करणारी एक छत्री असं तुम्ही त्याला समजू शकता. ठीक आहे, यालाच काय म्हणतात, डोम पण म्हणतात. म्हणजे या प्रकारचं बघा, तुम्हाला इथं डायग्राममध्ये दिसत असेल, थोडं याला लहान करतो मी.
बघा, याच्यामध्ये काय आहे तर सॅटेलाइटचा वापर आहे, त्याच्यानंतर रडार सिस्टम वापरले जातात, कमांड आणि कंट्रोल सिस्टम आहेत, पुन्हा जर पाहिलं तर इंटरसेप्टर मिसाईल्स आहेत आणि त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर आपल्याला यामध्ये एनिमीच्या मिसाईलला डिटेक्ट करणे किंवा अर्ली वॉर्निंग सिस्टम पण याच्यामध्ये येतात आणि एनिमीला मिसाईल, त्यांच्या ज्या मिसाईल आहे, दुश्मनांच्या ज्या मिसाईल आहेत त्यांना डिटेक्ट करणारं सिस्टम, त्याला ट्रॅक करणारं सिस्टम आणि त्याला डिस्ट्रॉय करणारं सिस्टम, या सर्व तिन्ही चारही सिस्टमचा वापर केला जाते ते म्हणजे एअर डिफेन्स सिस्टममध्ये. ठीक आहे, म्हणजे समजा हा जर एखादा शत्रू आहे, ठीक आहे, तर त्याच्याकडून एखादी मिसाईल लॉन्च केली तर ह्या लॉन्च केलेल्या मिसाईलला डिटेक्ट करायचं आहे, त्याच्यानंतर तिला ट्रॅक करायचं आहे की ही नेमकी कोणत्या दिशेनं जात आहे, है ना. हिला ट्रॅक करणं सुद्धा काय असते तर गरजेचं असते आणि ट्रॅक केल्यानंतर त्याला काउंटर करण्यासाठी आपली जी मिसाईल आहे तिला वापस पाठवणं. तर ह्या पूर्ण सिस्टम ज्या आहेत ह्या कशामध्ये येतात तर ह्या एअर डिफेन्स सिस्टममध्ये येतात. याचा मी अगोदर सुद्धा एक व्हिडिओ टाकलाय, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर पहा आता इंडियामध्ये करंट एअर डिफेन्स सिस्टमचा स्टेटस काय आहे, सध्या आपल्याकडे एअर डिफेन्स सिस्टम कोणते आहेत. तर भारताकडे सध्या जर बघितलं तर DRDO या संस्थेने विकसित केलेला, DRDOचा लॉंग फॉर्म मला कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे, तुम्हाला माहीत आहे तरी पण तो कमेंटमध्ये नक्की सांगा, परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न येते DRDOच्या लॉंग फॉर्मवर, त्यामुळे त्याचा लॉंग फॉर्म जो आहे तो कमेंटमध्ये सांगा. सोबत इस्रोचा सुद्धा लॉंग फॉर्म जो आहे तो कमेंटमध्ये सांगा. DRDOने विकसित केलेले आकाश सिस्टम जे आहे हे सुद्धा आपल्याकडे सध्या काय आहे तर वापरामध्ये आहे. त्याच्यानंतर आपण रशियाकडून इम्पोर्टेड केलेलं जे सिस्टम आहे त्याला आपण काय नाव दिलेलं आहे, S-400 missile म्हणतो त्याला. ठीक आहे, तर हा S-400 सुद्धा आपण वापरतो त्यामध्ये. त्याच्यानंतर मल्टी लेअरचा डिफेन्स सिस्टम जे आहे हे अजून अपूर्ण आहे, म्हणजे एकापेक्षा जास्त डिफेन्स सिस्टम, ठीक आहे, ज्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मिसाईल्स असतील, तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मिसाईल याच्यामध्ये वापरणं सध्या काय आहे तर मल्टी लेअरचं डिफेन्स सिस्टम वापरणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट जर विचार केला तर हे जे आहे तर हे पूर्णपणे काय असलं पाहिजे, स्वदेशी असलं पाहिजे, म्हणजे दुसऱ्या देशांकडून घ्यायचं नाही. मग असं का, यालाच आपण इंटिग्रेटेड शील्ड अजून तयार नाही सध्या जर आपण विचार केला तर, ठीक आहे. आणि ह्याला पूर्णपणे देशी का बनवायचं किंवा पूर्णपणे स्वदेशी का बनवायचं जर विचार केला तर आता समजा एखाद्या देशासोबत आपलं युद्ध झाले, समजा आपण अमेरिकेकडून एखादा आपण सिस्टम घ्यायचा विचार केला आणि भविष्यात आपलं अमेरिकेसोबतच युद्ध झालं तर अमेरिका आपल्याला हे डिफेन्स सिस्टम देईल का, तर साहजिकच देणार नाही, बरोबर आहे. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे तर अशा महत्त्वाच्या शहरांना प्रोटेक्शन करण्यासाठीचं जे सिस्टम आहे तर हे सिस्टम आपल्याला स्वतः बनवायचं आहे. यामध्येच बघा, why indigenous system is must, यामध्ये स्वदेशी एअर डिफेन्स का गरजेचे आहे तर स्ट्रॅटेजिक ॲटॉनॉमी आपल्याकडे याच्यामुळे येते. ठीक आहे, आपल्याला जर एखादा निर्णय घ्यायचा, एखादा डिसिजन घ्यायचा असेल तर त्यावेळेस जी स्ट्रॅटेजी बनवायची तर तिच्यामध्ये आपण स्वतः आत्मनिर्भर असू. दुसरा आहे वॉर टाईम रिलायबिलिटी. जर आपण, मी आताच उदाहरण सांगितलं, आपण समजा उदाहरण USA कडून काहीतरी विकत घेतले, हीच अशी डिफेन्स सिस्टम, ठीक आहे, आणि भविष्यात आपले USA सोबतच युद्ध झाले आणि USA आपल्या एखाद्या शहरावर अटॅक करणार असेल तर त्यावेळेस आपण त्यांना दिलेलं आपण जे सिस्टम आहे ते वापरू शकतो का, नाही. त्यांनी जर समजा त्या सिस्टममध्ये काहीतरी बग आणलाय किंवा त्याच्यामध्ये काहीतरी व्हायरस टाकलाय तर ते सिस्टम काम करणार आहे का? तर नाही. त्यामुळे हे जे सिस्टम आहे हे आपल्या स्वतः निर्माण केलेलं असलं पाहिजे. त्याच्यानंतर जर आपल्या देशामध्ये असेल तर हे कॉस्ट इफेक्टिव्ह असेल, याची किंमत कशी असेल तर कमी असेल, कारण देशामध्ये बनलेलं आहे, बरोबर आहे. आणि त्याला आणखी एक गोष्ट पाहिलं तर आपण त्याला पाहिजे तितक्या प्रमाणात बनवू शकतो. त्यानंतर आणखी विषय केला तर टेक्नॉलॉजीवरती आपलं पूर्ण कंट्रोल असणार आहे, म्हणून आपल्याला स्वतः बनवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची याच्यामध्ये डाटा सिक्युरिटी आहे. आपण त्याला कुठं लावतोय, कशासाठी लावतोय, कोणत्या ऑपरेशनमध्ये वापरणार आहेत, ही पूर्ण माहिती आपल्याकडेच असणार आहे. ही जी माहिती आहे ही दुसऱ्या देशाकडे नसणार. त्यासाठी आपल्याला याला जे आहे पूर्ण इंडिजिनस बनवणं गरजेचं आहे. लक्षात आलं? आता बघा, परकीय शस्त्रांवरती अवलंबून राहणं म्हणजे राष्ट्रासाठी जे आहे ते धोकाच आहे. लक्षात आलं? राष्ट्रीय सुरक्षेसाठी काय आहे तर धोका आहे. परकीय शस्त्रांवरती आपण अवलंबून राहणं म्हणजे ते आपल्या देशासाठी धोका आहे. इथं तुम्हाला एका केस स्टडीचा रेफरन्स देतो मी तुम्हाला. इस्रायलचा रेफरन्स घ्या तुम्ही, ठीक आहे. इस्रायलमध्ये काय झाले, इस्रायलकडून शिकण्यासारखी आपण गोष्ट काय आहे तर बघा, इस्रायलकडं मल्टी लेअर डिफेन्स सिस्टम आहे, ज्यामध्ये रॅपिड इंटरसेप्शन केलं जाते आणि त्याच्यानंतर अर्बन शील्ड कन्सेप्ट यांनी वापरलेला आहे. म्हणजे काय बघा, इस्रायलकडं काय आहे तर एक मल्टी लेअरचं सिस्टम आहे, मल्टी लेअर सिस्टम आहे. त्यांनी काय केले, त्यांचे महत्त्वाचे जेवढे शहर आहेत त्या शहरांना काय केले तर प्रोटेक्ट केले, महत्त्वाच्या शहरांना प्रोटेक्शन दिले, ठीक आहे. आणि ह्या गोष्टीमध्ये महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे, यांचं सगळं सिस्टम जे आहे ते त्यांनी स्वतः तयार केलेलं आहे, स्वतः तयार केलं. आणि याचमुळं आता बघा ना, पाठीमागं काही दिवसाखाली इराणना असेल त्यांच्यावरती हमला झाला किंवा ड्रोन स्ट्राईक केल्या, त्या मिसाईल स्ट्राईक केल्या, ठीक आहे, मिसाईलच्या स्ट्राईक केल्या, तर याच्यामध्ये इस्रायलचं नुकसान जास्त झालं नाही. इस्रायलचं जास्त नुकसान झालं का? नाही, ठीक आहे, इस्रायलचं जास्त नुकसान नाही झालं, पण त्याच्यामध्ये पाहिलं तर इराणचं नुकसान जास्त झाले, बरोबर आहे, कारण त्यांच्याकडे अशा प्रकारच्या मल्टीलेअरच्या डिफेन्स सिस्टम नाहीत. दुसरी गोष्ट, लेसन फॉर इंडिया, भारतासाठी याच्यामधून आपण काय शिकू शकतो तर Delhi needs city specific defence system, ठीक आहे. दिल्लीमध्ये काय असायला पाहिजे तर सिटी स्पेसिफिक डिफेन्स सिस्टम. हे काय आहे तर बघा, जसं की आपली बॉर्डर आहे, ठीक आहे, तर बॉर्डरच्या डिफेन्स सिस्टमसाठी जे लागणार आहे ते बॉर्डर डिफेन्स सिस्टम लागणार, ठीक आहे. पण दिल्लीसाठी जर पाहिलं तर दिल्लीसाठी किंवा मुंबईसाठी असेल, बँगलोरसाठी असेल किंवा इतर वेगळे वेगळे शहर असेल, तर यांच्यासाठी सिटी स्पेसिफिक डिफेन्स सिस्टम असलं पाहिजे, जे की छोटे ड्रोन्स असतील, कोणापासून छोटे ड्रोन्स असतील, छोट्या मिसाईल्स असतील किंवा लॉंग रेंजवाले मिसाईल्स असतील, यांना काउंटर करणार असलं पाहिजे, ठीक आहे. याच्यावरती आपण एक पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करू डिटेलमध्ये, ठीक आहे. सध्या हा व्हिडिओ जास्त मोठा होते त्यामुळे याच्यावरती आज चर्चा टाळतो मी, आपण याच्यावर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की चर्चा करू पण.
बघा, दिल्लीचं एअर डिफेन्स सिस्टम जे आहे याच्यासाठी आयडल मॉडेल कसं असू शकते? तर दिल्लीसाठी काय पाहिजे, मी आता सांगितलं लॉंग रेंज मिसाईल असल्या पाहिजेत, त्याच्यानंतर मीडियम रेंज मिसाईलसुद्धा असले पाहिजे आणि शॉर्ट रेंज मिसाईलसुद्धा असले पाहिजे, ज्याला आपण ड्रोन किलर्स म्हणतो आहे ना. म्हणजे जर समजा एखाद्यानं तिकडून 50,000 रुपयाचा ड्रोन पाठवला आहे, ठीक आहे, 50,000 रुपयाचा ड्रोन पाठवला आहे, तर त्याला काउंटर करण्यासाठी आपण आपली 5 कोटी रुपयाची, 5 करोड रुपयाची मिसाईल वापरू नये, बरोबर आहे. त्यासाठी आपल्याकडे काय असलं पाहिजे, तर अशा शॉर्ट रेंज ड्रोन किलरच्या छोट्या मिसाईल, ज्या की 50,000ला काउंटर करायला आपल्याकडे बी 50,000चीच मिसाईल असायला पाहिजे. ठीक आहे, मी हे एक उदाहरण म्हणून तुम्हाला ह्या किमती सांगतो. ठीक आहे, लक्षात आलं. दुसरी गोष्ट आहे AI based radar network असलं पाहिजे आणि 24/7 कमांड सेंटर्स जे आहेत हे प्रत्येक शहरामध्ये असायला पाहिजेत. आता आपल्याला सगळ्यात जास्त गरज आहे दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये. असे दोन शहरं जे आहेत यांना आपल्याला प्रोटेक्शन करणं सध्या सगळ्यात जास्त गरजेचं आहे, कारण तिथं लोकसंख्या जास्त आहे आणि जास्त नुकसान होऊ शकते त्या शहरांमध्ये, म्हणून त्यांना कंट्रोल करणं, त्यांना सुरक्षित करणं गरजेचं आहे. त्यानंतर हळूहळू बाकी शहरांमध्ये सुद्धा याचं इम्प्लिमेंटेशन आपल्याकडं होऊन जाईल. ठीक आहे, बघा 360 डिग्रीचं प्रोटेक्टिव्ह डोम जे आहे हे दिल्लीवरती पाहिजे असा आपल्या गव्हर्नमेंटचा प्लॅन आहे आणि आपल्याला ते बनवणं गरजेचं आहे. पुन्हा आपण थोडंसं यावरती आणखी चर्चा जर केली तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते बघा, की आपल्याला काय करायचं आहे, एक सेकंड बघा, तर भविष्यातील धोके जे आहेत हे आपल्याकडं नेमके भविष्यातील काय आपल्याला थ्रेट्स काय आहेत, धोके काय आहेत, याचा विचार केला तर स्वान ड्रोन्स जे आहेत हे आपल्यासाठी सगळ्यात मोठा धोका आहे. स्वान ड्रोन्स काय आहेत, तर एका ड्रोनचा वापर करून मल्टिपल ड्रोन्स याच्यामध्ये यूज केले जातात. ठीक आहे, त्यानंतर हायपरसॉनिक मिसाईल, आवाजाच्या गतीपेक्षा कितीतरी जास्त पट ज्या फास्ट स्पीडच्या मिसाईल असतात त्याला हायपरसॉनिक म्हणतो, आवाजापेक्षा जास्त गतीनं चालतात त्या. ठीक आहे, आणि सायबर इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर जे आहे हे सुद्धा आपल्यासाठी एक धोका आहे. स्पेस बेस्ड वेपन्स, ज्यामध्ये सॅटेलाईटला वापर करून, ही पृथ्वी आहे तर याच्यावरती एक मिसाईल इथून इथं जात असेल तर ह्या मिसाईलला जात असताना सॅटेलाईट काय करते तर रस्ता सांगते, गाईड करते हिला. ठीक आहे, आणि हिला ट्रॅक करण्याचं काम असेल किंवा रस्ता दाखवण्याचं काम असेल तर ते कोण करत असते, सॅटेलाईट. स्पेस बेस्ड वेपन म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, आज जर तयारी नाही केली तर उद्या आपल्याला याचा पश्चाताप नक्की होऊ शकते. त्यामुळं आपल्या देशामध्ये सध्या दिल्लीमध्ये जर बघितलं तर दिल्लीचं संरक्षण करणं भारताचं संरक्षण करण्यासारखंच आहे. आणि स्वदेशी एअर डिफेन्सला आपण आत्मनिर्भर भारतासाठी, स्वयंपूर्ण भारतासाठी आपल्याला काय करायचे, विकसित करायचे. आणि आज निर्णय नाही घेतला तर उद्या नुकसान निश्चितच होऊ शकते. त्यामुळं आपल्या देशामध्ये आता सध्याला दिल्लीला एक स्ट्रॉंग असं स्वतःचं defence system, city defence system तयार करण्यासाठी DRDO आणि इस्रो प्रयत्न करत आहेत.
त्याच्यानंतर आपले जे काही डिफेन्स फोर्सेस आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे. दुसरी गोष्ट, स्ट्रॉंग डिफेन्स आणि स्ट्रॉंग नेशन ही कन्सेप्ट आपल्याला काय करायची तर भविष्यामध्ये वापरायची आहे. तरच आपण आपल्या बाजूला असणाऱ्या ज्या देशांकडून आपल्याला धोका आहे त्यांच्या विरुद्ध आपण खंबीरपणे उभं राहू शकतो. हा व्हिडिओ जो आहे हा तुम्हाला म्हणजेच आपल्या देशाच्या भविष्याला है ना, तुम्ही सगळे देशाचं भविष्य आहे, तर तुम्हाला याबद्दलची माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या माहितीस्तव बनवलेला आहे. दुसरी गोष्ट, दिल्लीमध्ये हे जे डिफेन्स आहे, city based air defence system, त्याचा आता सध्या वापर होत आहे आणि त्याचा सध्या टेस्टिंग ट्रायल्स जे आहेत ते लवकरच सुरू होतील. ठीक आहे, त्याच्या प्रकारे जे डिझाईन आहे ते करत आहेत. ठीक आहे, दुसरी गोष्ट महत्त्वाची, हा जर व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये मला तुमचं मत सांगा की दिल्लीसोबत आणखी आपण असे कोणते कोणत्या सिटी आहेत ज्यांना प्रोटेक्शन करणं सध्या तात्काळ गरजेचं आहे. तुमच्या कमेंटची वाट पाहतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद. जय हिंद.